बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. अर्बन नक्षलपेक्षा इथं शिस्त लावा, माणसांपेक्षा कबुतरं महत्वाची आहेत का? वाहतूक कोंडी फोडा, बुडणारी शहरं वाचवा, मुंबई आणि महाराष्ट्रातल्या शहरावर आदळणारे परप्रांतीय लोंढे थांबवा, असं कळकळीचं आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केलं. फडणवीस यांची आजची घेतलेली भेट याच प्रमुख प्रश्नासाठी होती. त्यासाठी आपण एक छोटासा विकास आराखडा मुख्यमंत्र्यांना दिल्याचं राज म्हणाले. मुंबईकडे येणाऱ्या लोकांची संख्या मर्यादित केली पाहिजे. इतर राज्यातील शहरांचा विकास केल्याशिवाय मुंबईवरील ताण कमी होणार नाही, असं परखड मत राज ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांच्या घेतलेल्या भेटीनंतर पत्रकार परिषदेत मांडलं. राज ठाकरे म्हणाले की सरकारी जमिनींवर झोपडपट्ट्या उभ्या राहतात, पण खाजगी जागांवर मात्र कधीही झोपडपट्टी दिसत नाही. याचा अर्थ सरकारला कुठंतरी ठाम भूमिका घ्यावी लागेल. फक्त अर्बन नक्षल यांचा बागलबुवा निर्माण करून उपयोग नाही. वाहतूक शिस्त ही अत्यंत गरजेची बाब आहे. गौतम अदानी यांच्या घशात जमीन घातली जाते, तिथं काय विकास होणार आहे? उंच इमारती बांधून काही होणार नाही, त्यासाठी जमिनीवर विकास करावा लागेल. गेल्या काही महिन्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी झालेल्या चर्चेचा उल्लेख करत राज ठाकरे यांनी सांगितलं की त्यांनी वाहतूक कोंडी, पार्किंग आणि शहर नियोजनावर आधारित सविस्तर आराखडा सरकारला दिलाय. मैदानी जागांच्या खाली पाचशे ते एक हजार गाड्यांचं पार्किंग करता येईल आणि त्या मैदानांचा उपयोग पूर्ववत राहील, असं त्यांनी सुचवलं. राज ठाकरे म्हणाले की मी देवेंद्र फडणवीसांना एक छोटा आराखडा दिला. या बैठकीत पोलीस आयुक्त देखील होते. या आराखड्यावर ते काम करतील. अनधिकृत पार्किंगबाबत काय करता येईल, सरकारनं कोणती पावलं उचलण्याची गरज आहे, कोणत्या उपाययोजना करता येतील, याबाबत आम्ही एक प्रेझेंटेशन दिलं.
नरेंद्र मोदी यांना पदावरून काढा, त्यांच्यावर बरेच आरोप आहेत. त्यांनी कवडीमोल भावात जमीन आपल्या मित्राला दिली. अमेरिकेत लाचखोरीचे आरोप असणाऱ्या व्यक्तीसाठी त्यांनी ट्रम्पपुढे शरणागती पत्करली. हा राष्ट्रीय गुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला आहे, असा आरोप उबाठाचे नेते संजय राऊत यांनी केला आहे. संजय राऊत म्हणाले की अमित शहा यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करत त्यांना अटक करावी, पदावरून बडतर्फ करावे, आम्ही त्यांचे स्वागत करू. अमित शहा हे रणछोडदास आहे. रणछोडदास ही गुजरातमधील उपाधी आहे. हे प्रत्यक्ष समोर येत लढाई करणारे लोक नाहीत. पैसा आणि पोलीस असतील तरच हे मर्द असतात. सत्ता पैसा नसेल तेव्हा हे सर्व लोक पळून गेले. हा कायदा शहा मोदींवर उलटणार. पन्नास हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे का नाही याचे सरकारने उत्तर द्यावे. बिवलकर यांना बेकायदेशीर पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाचा आदेश डावलून पाच हजार एकर जमीन पंचवीस दिवसात देण्याचा उपक्रम सिडकोचे तत्कालीन अध्यक्ष संजय शिरसाट यांनी केला आहे, असे उबाठाचे नेते संजय राऊत यांनी म्हटले आहे. संजय राऊत म्हणाले की संजय शिरसाट यांनी दिलेले आदेश, त्यांचे सर्व कागदपत्रे आणि सरकारी कार्यालय जनतेसाठी खुले आहेत.
गणेश नाईक यांचा काय संबंध? अमित शहा जो नवीन कायदा आणू इच्छिता त्याचा पहिला प्रयोग संजय शिरसाट यांच्यावर केला पाहिजे, अशी मागणी राऊतांनी केली आहे. गणेश नाईक हे भाजपचे मंत्री आहेत, स्थानिक नेते आहेत. या घोटाळ्यात तुम्ही स्थानिक राजकारण कशाला आणत आहात, असा सवाल राऊतांनी केला आहे. संजय राऊत म्हणाले, पन्नास हजार कोटींचा भूखंड घोटाळा हा महाराष्ट्रातील ऐतिहासिक घोटाळा आहे. मुंबईमध्ये गेलो की या विषयावर काय करायचे याबद्दल चर्चा झाली आहे. शरद पवार यांनी माझ्याकडून सर्व कागदपत्रे मागून घेतली आहेत. त्यांना या घोटाळ्याबद्दल ऐकून धक्का बसला आहे. घोटाळा झाला का नाही हा प्रश्न आहे, कागदपत्रे कुणी दिली हा प्रश्न नाही. पन्नास हजार कोटी रुपयांचा घोटाळा झाला असून त्यातील वीस हजार कोटी रुपये एकनाथ शिंदे, संजय शिरसाट यांना मिळाले आहेत.
आज संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. अधिवेशन एकवीस जुलै रोजी सुरू झालं. दोन्ही सभागृहांमध्ये ऑपरेशन सिंदूरवरील चर्चेव्यतिरिक्त या अधिवेशनात फारच कमी काम झालं. महिनाभर चाललेल्या अधिवेशनात लोकसभेनं बारा आणि राज्यसभेनं चौदा विधेयकं मंजूर केली. परंतु वारंवार व्यत्यय, तहकूब आणि बहिष्कार सुरूच राहिले. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला म्हणाले की सभागृहात एकशे वीस तासांची चर्चा नियोजित होती, फक्त सदतीस तास चर्चा होऊ शकली. यासह दोन तहकुबांनंतर लोकसभेचं कामकाज अनिश्चित काळासाठी तहकूब करण्यात आलं. राज्यसभेत पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी फक्त बिल ऑफ लँडिंग बिल दोन हजार पंचवीस कोणत्याही व्यत्ययाशिवाय मंजूर करण्यात आलं. इतर विधेयकं गदारोळात किंवा विरोधी पक्षांच्या बहिष्कारानंतर काही चर्चेनंतरच मंजूर करण्यात आली. खरं तर विरोधी पक्षाचे खासदार बिहार एस I आरवर चर्चेची मागणी करत राहिले. त्यांच्या विरोध आणि गदारोळामुळे दोन्ही सभागृहात कामकाज होऊ शकलं नाही. काल जेव्हा अमित शहा यांनी लोकसभेत तीन विधेयकं सादर केली तेव्हा विरोधकांनी त्याची प्रत फाडली आणि गृहमंत्र्यांवर कागद फेकला. त्याचवेळी online gaming promotion and regulation bill दोन हजार पंचवीस जे ऑनलाईन पैशाच्या खेळावर पूर्णपणे बंदी घालतं ते लोकसभेनं मंजूर केलं. राज्यसभेत आसाममधील गुवाहाटी इथं देशातील बावीसावं Indian Institute of Management I I M स्थापन करण्यासाठी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट सुधारणा बिल दोन हजार पंचवीस मंजूर करण्यात आलं. पुढील वर्षाच्या सुरुवातीला आसाममध्ये निवडणुका होणार आहेत.
संगमनेरमध्ये सुरू असलेल्या वादाच्या केंद्रस्थानी असलेले कीर्तनकार संग्राम बापू भंडारे महाराज यांनी आपली बाजू मांडली. बाळासाहेब थोरात यांना धमकी दिल्याप्रकरणी संगमनेरमध्ये आज मोर्चा काढण्यात आला. या अनुषंगाने त्यांनी हे आरोप केले. थोरात यांनी आपल्या विरोधात चुकीचा व्हिडिओ पसरवला असा दावा त्यांनी केला. तसेच नथुराम गोडसे यांचा विचार मांडण्याचा अधिकार संविधान देत असल्याचे त्यांनी म्हटले. दुसरीकडे बाळासाहेब थोरात यांनीही या वादावर प्रत्युत्तर दिले. भंडारे कुणाचे तरी हत्यार बनले आहेत, त्यांचा महाराष्ट्राला नुकसान प्रयत्न असल्याचा आरोप बाळासाहेब थोरात यांनी केला. यावेळी त्यांनी सर्व प्रकारचे व्हिडिओ दाखवत भंडारे यांनी केलेल्या आरोपांना प्रत्युत्तर दिले. संगमनेर शहराला लागून असलेल्या घुलेवाडी गावात हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमात मोठा गोंधळ झाला होता.
कीर्तनात हिंदुत्वावर भाष्य केल्यामुळे काही तरुणांनी कीर्तनकार संग्राम महाराज भंडारे यांना धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केलाय. प्रकरणी आठ ते दहा काँग्रेस कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झाला. त्यानंतर कीर्तनकार संग्राम महाराज भंडारे यांनी सोशल मीडियावरून आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल अशी धमकी बाळासाहेब थोरात यांना दिली. या धमकीच्या निषेधार्थ आज संगमनेरमध्ये मोर्चा काढण्यात आला. सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संगमनेरच्या भुलेवाडी गावात त्यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम सुरू होता. तुकाराम महाराजांच्या अभंगावर निरूपण सुरू असताना काही लोक हेतुपुरस्सर गोंधळ घालण्यासाठी आले होते. यापैकी एका व्यक्तीने रात्री साडेदहाच्या सुमारास कीर्तनातच बडबडण्यास सुरुवात केली. जेव्हा त्यांनी त्या व्यक्तीला शांत राहण्याची विनंती केली तेव्हा पाच सहा जण त्यांच्यावर धावून आले. यावेळी तिथे उपस्थित असलेल्या पन्नास साठ भगव्या टोप्या घातलेल्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांनी त्यांना रोखले, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता, असे त्यांनी टीव्ही नऊ मराठीशी बोलताना सांगितले. भंडारे महाराजांनी बाळासाहेब थोरात यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी थोरात यांना उद्देशून म्हटले की मी नथुराम गोडसे यांचा विचार वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावर मांडलाय का? मांडूही शकतो, कारण तो अधिकार मला संविधानाने दिला आहे. ते म्हणाले की थोरात यांनीच त्यांच्या विरोधात चुकीचा व्हिडिओ पसरवला. हल्ल्याचे गांभीर्य थोरात यांनी समजून घ्यावे आणि हल्लेखोरांना समर्थन देऊ नये, अन्यथा संगमनेरमध्ये परिस्थिती बिघडेल, असा दावाही भंडारे महाराजांनी केला.
विरोधी आघाडी इंडियाचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार निवृत्त सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांनी गुरुवारी आपला अर्ज दाखल केला. रेड्डी यांनी चार सेटमध्ये आपला अर्ज दाखल केला. खरगे यांच्यासह वीस नेते प्रस्तावक झाले. नामांकनाच्या वेळी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी, सोनिया गांधी, राष्ट्रवादी काँग्रेस प्रमुख शरद पवार यांच्यासह अनेक मोठे नेते उपस्थित होते. नामांकन दाखल करण्यापूर्वी रेड्डी यांनी संसदेच्या आवारातील प्रेरणास्थळावर महात्मा गांधींना पुष्पांजली वाहिली. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक नऊ सप्टेंबर रोजी होणार आहे. नामांकन दाखल केल्यानंतर बी सुदर्शन रेड्डी म्हणाले की ही निवडणूक केवळ एका व्यक्तीची निवडणूक नाही, तर भारताच्या कल्पनेशी जोडलेली आहे, जिथं संसद प्रामाणिकपणे काम करते, मतभेदांचा आदर केला जातो आणि संस्था स्वातंत्र्य आणि निष्पक्षतेनं लोकांची सेवा करतात. रेड्डी पुढे म्हणाले की जर ते निवडून आले तर ते उपराष्ट्रपती पदाचे काम निष्पक्षता, सन्मान, संवाद आणि सौजन्यानं पार पाडतील. एनडीएचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांनी बुधवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पहिले प्रस्तावक होते. नामांकन प्रक्रियेदरम्यान गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. नामांकन प्रक्रियेपूर्वी राधाकृष्णन यांनी संसद संकुलातील गांधी पुतळ्याला फुलं अर्पण केली. सतरा ऑगस्ट रोजी झालेल्या भाजप संसदीय पक्षाच्या बैठकीत त्यांच्या नावावर एकमत झालं. भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांनी पत्रकार परिषदेत राधाकृष्णन यांच्या नावाची घोषणा केली. लोकसभेत एकूण खासदारांची संख्या पाचशे बेचाळीस आहे. एक जागा रिक्त आहे. एनडीएचे दोनशे त्र्याण्णव खासदार आहेत. त्याचवेळी राज्यसभेत दोनशे पंचेचाळीस खासदार आहेत. पाच जागा रिक्त आहेत. एनडीएचे एकशे एकोणतीस खासदार आहेत असं गृहीत धरलं तर उपराष्ट्रपती पदासाठी नामांकित सदस्य देखील एनडीएच्या उमेदवाराच्या बाजूने मतदान करतील.
अशा प्रकारे सत्ताधारी आघाडीला एकूण चारशे बावीस सदस्यांचा पाठिंबा आहे. बहुमतासाठी तीनशे एक्क्याण्णव खासदारांचा पाठिंबा आवश्यक आहे. ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये एनडीएचे उमेदवार जगदीप धनखड यांना पाचशे अठ्ठावीस मतं मिळाली. त्याचवेळी विरोधी उमेदवार मार्गारेट आल्वा यांना फक्त एकशे ब्याऐंशी मतं मिळाली. छप्पन्न खासदारांनी मतदान केलं नाही.
राज्यात I A S अधिकाऱ्यांच्या बदल्यांचा सिलसिला सुरूच आहे. नुकत्याच झालेल्या बदल्यांमध्ये सात अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. यामध्ये डॉक्टर अशोक करंजकर यांची उर्वरित महाराष्ट्र वैधानिक विकास मंडळाचे सदस्य सचिव म्हणून नियुक्ती झाली आहे. तर संजय कोलते यांची मुंबईतील शिवशाही पुनर्वसन प्रकल्पाचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान आता आणखी पाच I A S अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या असून योगेश कुंभेजकर यांना वाशिम जिल्ह्याच्या जिल्हाधिकारीपदी नियुक्त करण्यात आले आहे. राज्यात पाच I A S अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश जारी करण्यात आले आहेत. या बदल्यांनुसार वाशिम, अकोला आणि परभणी जिल्ह्यांना नवे जिल्हाधिकारी मिळाले आहेत. योगेश कुंभेजकर यांची वाशिमचे, वर्षा मीना यांची अकोल्याचे आणि संजय चव्हाण यांची परभणीचे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे. तसेच महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ महाबीज अकोला येथे भुवनेश्वरी एस यांची व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान रघुनाथ गावडे यांची मुंबईच्या अतिरिक्त मुद्रांक शुल्क नियंत्रक पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. तुकाराम मुंढे यांची दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव म्हणून बदली झाल्यानंतर रिक्त झालेल्या असंघटित कामगार विकास आयुक्तपदी काही दिवसापूर्वी सुशील खोडवेकर यांची नियुक्ती करण्यात आली. तर तुकाराम मुंढेंना दिव्यांग कल्याण विभागाच्या सचिवपदाची जबाबदारी देण्यात आली आहे.
राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांना पीएमएलए कोर्टानं दिलासा देत जामीन मंजूर केलाय. आज या प्रकरणी सुनावणी पार पडली. या प्रकरणी आपल्यावर राजकीय दबावातून कारवाई सुरू असल्याचा आरोप रोहित पवार यांनी केलाय. रोहित पवार म्हणाले की मी सरकार विरोधात बोलतोय म्हणून कारवाई केली जाते. एफ I आरमध्ये अजित पवार, हसन मुश्रीफ यांच्यासह पंच्याहत्तर नेत्यांची नावं आहेत, मात्र ते निवांत कसे असा सवालही त्यांनी केला. रोहित पवार म्हणाले की ईडीकडून माझ्या विरोधात जी चार्जशीट दाखल करण्यात आली आहे ती चुकीची आहे, त्याविरोधात आम्ही भूमिका घेत आहोत. कोर्टाचा मानसन्मान करतो म्हणून मी या सुनावणीसाठी उपस्थित आहे, पण चार्जशीटमध्ये बऱ्याच चुका आपल्याला पाहायला मिळतील, कारण मुख्य एफ I आरमध्ये माझं नाव कुठेही नाही असं आमदार रोहित पवार यांनी म्हटलंय. आमदार रोहित पवार म्हणाले की या प्रकरणातील एफ I आरमध्ये अजित पवार, हसन मुश्रीफ यांच्यासह पंच्याहत्तर नेत्यांची नावं आहेत. राजकीय बोर्ड नसताना जी मी जास्त भावानं फॅक्टरी घेतली, मी सरकार विरोधात बोलत असताना ईडीकडून माझ्यावर कारवाई करण्यात आली. ईडीचे अधिकारी कुठेही चुकीचे नाहीत, त्यांच्यावर राजकीय दबाव असल्यानं ते वागतायत. आमदार रोहित पवार म्हणाले की चार्जशीटला विरोध करण्यासाठी आम्ही न्यायव्यवस्थेकडे आलो आहोत. आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास असल्यानं नक्कीच आमचा विजय होईल. चौथ्यांदा हे टेंडर आलं होतं, त्यामध्ये एकपेक्षा अधिक व्यक्तीनं त्यात सहभागी व्हावं असं त्यांनी नमूद केलेलं नव्हतं. जेव्हा प्रशासक आले तेव्हा त्यांनी रेट वाढवला आणि वाढलेल्या रेटला मी कारखाना घेतलेला आहे. ईडीनं केलेले आरोप हे हवेतील आहेत.
गंभीर प्रकरणामध्ये अटकेनंतर पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा मंत्र्यांना पदावरून काढून टाकण्याशी संबंधित तीन विधेयकांवर काँग्रेस खासदार आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी बुधवारी टीका केली. ते म्हणाले की देशाला महायुगीन काळात ढकलले जात आहे, जेव्हा राजे त्यांना आवडत नसलेल्या कोणालाही अटक करायचे. संविधान सदन, जुनी संसद च्या सेंट्रल हॉलमध्ये विरोधी पक्षांचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांच्या सत्कार समारंभात राहुल बोलत होते. ते म्हणाले, निर्वाचित प्रतिनिधींची संकल्पना आता उरलेली नाही. जर त्यांना तुमचा चेहरा आवडत नसेल तर ते ईडीकडून गुन्हा दाखल केला आणि लोकशाही पद्धतीने निवडून आलेला व्यक्ती तीस दिवसात संपला. राहुल म्हणाले, भारताचे माजी उपराष्ट्रपती जगदीश धनखड का लपून बसले आहेत? परिस्थिती अशी का आली आहे की ते बाहेर येऊन एक शब्दही बोलू शकत नाहीत? राज्यसभेत जे लोक जोरदारपणे बोलत होते ते गप्प बसले आहेत. राजीनामा दिल्यानंतर ते गायब झाले. यामागे एक मोठी कहाणी आहे. ते का लपून बसले आहेत? कल्पना करा, आपण अशा काळात आहोत जिथे माजी उपराष्ट्रपती एकही शब्द बोलू शकत नाहीत. वीस ऑगस्ट रोजी गंभीर गुन्हेगारी आरोपांवर अटक झाल्यास आणि सलग तीस दिवस कोठडीत राहिल्यास पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि मंत्र्यांना त्यांच्या पदावरून काढून टाकण्याची तरतूद करणारे विधेयक मांडण्यात आले. विरोधकांच्या जोरदार विरोध आणि गदारोळात गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत तिन्ही विधेयके मांडली. केंद्र सरकार, राज्य सरकार आणि केंद्रशासित प्रदेशांच्या नेत्यांसाठी वेगवेगळ्या तरतुदी असल्याने ही तिन्ही विधेयके वेगवेगळी आणण्यात आली आहेत.